नमस्कार, मी Manoj Bhoyar, Manoj Bhoyar ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. 27 आणि 28 अशी भाजपच्या मुख्यमंत्र्यांची एक परिषद नवी दिल्लीमध्ये झाली आणि या परिषदेतला एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. तो व्हायरल झाला आणि विरोधी पक्षांच्या नेत्यांनी सुद्धा आपापल्या ट्विटवरून तो अधिक व्हायरल करण्याचा प्रयत्न केला आणि प्रश्न विचारला की नेमकं बिनसलं कुठे. व्हिडिओ असा आहे, Amit shah आणि Yogi Adityanath आणि शिवाय पंतप्रधान Narendra Modi यांच्यामध्ये सध्या बिनसल्याचं दिसतं. Yogi Adityanath यांना उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री पदावरून हटवण्याच्या वेगात हालचाली सुरू असल्याच्या बातम्या आणि त्यासाठी Keshavprasad maurya जे उपमुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे ते कामाला लागलेले आहेत. या संदर्भातला व्हिडिओ आणखी विस्तारानं विश्लेषण आपण ऐकणारच आहोत, पण त्या अगोदर तुम्ही Manoj Bhoyar ऑफिशियल हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती बटन दाबा. आधी आपण पाहणार आहोत नवी दिल्लीतील भाजपच्या मुख्यमंत्री परिषदेतील हा व्हायरल व्हिडिओ. आता हा व्हायरल व्हिडिओ आपण पाहिला तर आपल्याला लक्षात येईल की सगळ्या भाजप शासित राज्याचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री परिषदेसाठी त्या सभागृहात उपस्थित आहेत. केंद्रीय गृहमंत्री Amit shah आधी येत आहेत आणि त्यांच्या मागे राजनाथ सिंग आणि त्यांच्या मागे Narendra Modi येत आहेत. Amit shah नमस्कार करत करत आपल्या खुर्चीकडे जात आहेत, पण ज्यावेळी Yogi Adityanath तिथे असतात तोपर्यंत त्यांचा मुख्यमंत्र्यांना नमस्कार आटोपलेला असतो आणि ते Yogi Adityanath यांच्याकडे पाहतही नाही. आणि Yogi Adityanath सुद्धा नमस्कारासाठी त्यांचे हात पुढे असण्याऐवजी त्यांचे हात खाली असतात. आता राजनाथ सिंग जेव्हा Amit shah यांच्या मागोमाग येतात त्यावेळी Amit shah यांना ते नमस्कार करत नाही Yogi Adityanath, पण राजनाथ सिंग यांना मात्र नमस्कार करतात. हे त्यातलं एक अत्यंत महत्त्वाचं व्हायरल व्हिडिओतलं दृश्य आहे. अगदी काही क्षणातच पंतप्रधान Narendra Modi सुद्धा त्या सभागृहात येतात आणि तेही नमस्कार करत करत पुढे जातात आणि आपल्या खुर्चीत विराजमान होतात, पण त्यावेळी Yogi Adityanath यांचे हात खालीच असतात. आता तसा म्हणावा हा भाजपमधला अंतर्गत मुख्यमंत्र्यांच्या परिषदेचा कार्यक्रम, पण जेव्हा व्हायरल व्हिडिओ होतो तेव्हा त्याच्या मागे काही कारणं सुद्धा असतात. आता Yogi Adityanath यांचे हात खाली का आणि ते राजनाथ सिंग यांच्यासाठीच नमस्कार करण्यासाठी पुढे का आले, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि याला एका वादाची किनार आहे. सध्या मुख्यमंत्री Yogi Adityanath यांच्या बदलाची चर्चा खूप वेगात सुरू आहे आणि विद्यमान उपमुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे Keshavprasad maurya हे एकच मागणी घेऊन केंद्रातल्या नेत्यांशी भेटतायत. पंतप्रधान Narendra Modi यांना सुद्धा यापूर्वी भेटले की नेतृत्व बदल ही आता उत्तर प्रदेशमधली गरज झालेली आहे. आपल्याला लक्षात असेल की या अगोदर सातत्यानं गेल्या काही दिवसांपासून बातम्या येत आहेत की उत्तर प्रदेशमध्ये लोकसभेच्या जागा ज्या काही घटल्या, कमी झाल्या, त्याचं खापर हे Yogi Adityanath यांच्या डोक्यावर फोडलं जात आहे. Yogi Adityanath यांना सातत्यानं टार्गेट केलं जात असल्याच्या सुद्धा बातम्या उत्तर प्रदेशमध्ये आणि भारताच्या मुख्य वर्तमानपत्रामध्ये सातत्यानं येत आहेत आणि सोशल मीडियावर त्याचं विश्लेषण आणि चर्चा सुद्धा होते. मौर्य हे तसे केंद्रीय गृहमंत्री Amit shah यांचे अत्यंत जवळचे आहेत आणि बघा, उत्तर प्रदेशच्या राजकारणातली जी काही राजकीय परिस्थिती आहे ती वेगानं बदलल्याचं हे चित्र या व्हिडिओमधून आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. Yogi Adityanath यांच्या विरोधातली मोर्चे बांधणी Yogi Adityanath यांना पुरती ठाऊक आहे. भूपेंद्र सिंह चौधरी हे उत्तर प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांनी मात्र नेतृत्व बदलाची ही जी काही चर्चा सुरू आहे ती फेटाळलेली आहे. असं सगळं असून सुद्धा Yogi Adityanath यांना पुरेपूर जाणीव आहे की आपल्याला मुख्यमंत्री पदापासून हटवण्याच्या हालचाली वेगात सुरू आहे आणि त्याला बळ दिलं जात आहे नवी दिल्लीतून मुख्य नेत्यांकडून. त्यामुळे त्यांनी सुद्धा कदाचित आतमधनं ही तयारी करून ठेवली असेल की आता आपल्याला जाण्यासाठी आवश्यक ती सगळी काही राजकीय परिस्थिती जुळवून आणण्याचा प्रयत्न होतोय आणि ते सुद्धा स्वतः अत्यंत आक्रमक स्वभावाचे आहेत, कडवे हिंदुत्ववादी आहेत. नव्हे आता सुप्रीम कोर्टानं त्यांचा निर्णय रद्द जरी केला आणि तो फेटाळला त्यांचा युक्तिवाद, तरी सुद्धा Kavaria यात्रेमध्ये दुकानदारांनी, स्टॉलधारकांनी आपली नावं ही आपल्या नावांच्या पाट्या या स्टॉलच्या पुढे लावाव्या अशा प्रकारचा त्यांचा तो निर्णय होता आणि मध्य प्रदेश आणि उत्तराखंड सरकारनं सुद्धा असाच निर्णय घेतला, पण सर्वोच्च न्यायालयाने मात्र तो फेटाळून लावलेला आहे. मुद्दा असा आहे की योगींची ही अत्यंत कडवी हिंदुत्ववादी भूमिका अनेक हिंदुत्ववादी नेत्यांना सुद्धा पटते.
उत्तर प्रदेशमधल्या अनेक लोकांना सुद्धा पटते, भले ती चुकीची असो आणि सुप्रीम कोर्टाने फेटाळलेली असो. मुद्दा असा आहे की आताच्या परिस्थितीमध्ये Yogi Adityanath यांना हटवता येत नाही ही मुख्य भाजप नेत्यांची गोची अडचण आहे. आणि त्यांना हे पुरतं ठाऊक आहे की Yogi Adityanath यांना हटवणं हे तितकंसं सोपं नाही, कारण Yogi Adityanath यांना सुद्धा जनाधार आहे. ओबीसी व्होट बँक हा भाजपपासून दुरावला गेला आणि त्यामुळे भाजप आमदार खासदारांची संख्या ही 2019च्या तुलनेमध्ये खूपच घटली आणि समाजवादी पार्टीला नवं बळ मिळालं, त्यांच्या खासदारांची संख्या खूपच वाढली. आता हे असं का झालं, तर ते योगी आदित्यनाथमुळे झालं असं वारंवार भासवण्याचा प्रयत्न केला जातो. एक माहिती अशी आहे की मतदारसंघाची जी काही जबाबदारी होती, त्याचं नियोजन व्यवस्थापन होतं, ते केवळ आणि केवळ Amit shah यांच्याकडे होतं आणि त्यांच्या निकटस्थांकडे होतं. आदित्यनाथ केवळ हे मुख्य प्रचारक होते, स्टार प्रचारक होते उत्तर प्रदेशमधलेच. यावरूनही आपल्याला लक्षात येईल की Yogi Adityanath यांच्या संदर्भातलं केंद्रीय नेत्यांचं मत हे वाऱ्याच्या वेगानं बदललेलं आहे आणि ते आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. राजकीय परिस्थिती एखाद्या नेत्याला सर्व काळ अनुकूल नसते हेही दिसून आलं. जे Yogi Adityanath हे भाजपचे लाडके होते, पंतप्रधान पदाच्या दावेदारीमध्ये त्यांचं नाव सुद्धा खूप अग्रस्थानी घेतलं जायचं, तेच Yogi Adityanath आता भाजपसाठी नावडते झालेले आहे. भाजपसाठी म्हणजे भाजपच्या काही नेत्यांसाठी. आणि कुठल्याही मोठ्या नेत्याची बॉडी लँग्वेज, शारीरिक हालचाल, त्याचे भाव हे अत्यंत महत्त्वाचे समजले जातात आणि त्यातूनही बरेच काही संकेत आपल्याला मिळत असतात. आणि म्हणून Yogi Adityanath यांची बॉडी लँग्वेज, त्यांच्या शारीरिक हालचाली, त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव, Amit shah यांच्या चेहऱ्यावरचे भाव आणि मोदींच्या चेहऱ्यावरचे भाव या दृष्टीनं अत्यंत या व्हिडिओमध्ये बोलके आहेत आणि त्यातून आपल्याला अन्वयार्थ नेमका काढता येऊ शकतो किंवा त्याच्या जवळपास आपल्याला जाता येऊ शकतं आणि तोच आपला या व्हिडिओमध्ये प्रयत्न आहे. यामध्ये Yogi Adityanath यांच्याकडे Amit shah यांनी जे काही दुर्लक्ष केलं ते सुद्धा स्पष्टपणे दिसतंय आणि Yogi Adityanath यांना पुरतं हे कळून चुकलंय की माझ्या विरोधातल्या ज्या काही राजकीय हालचाली वेगानं सुरू आहेत, माझ्या विरोधातला जो काही अहवाल हा केंद्राकडे सोपवला गेलाय भाजप नेत्यांकडे, त्यावरून त्यांना ही पुरती कल्पना आलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये असंतोष असेल, खदखद असेल, ते अस्वस्थही असतील आणि त्या अस्वस्थतेतून कदाचित त्यांनी हा निर्णय घेतला असेल की जर भाजप श्रेष्ठींनी अशी पावलं उचलली तर आपल्याला नेमका कुठला प्लान आखायचा आहे, कुठली रणनीती आपली असेल, आपली योजना त्याला उत्तर देण्यासाठी कशी असेल. आणि म्हणून त्यांच्या आजच्या बॉडी लँग्वेजमधनं योगी आदित्यनाथांच्या म्हणजे 27 आणि 28 रोजी नवी दिल्लीमध्ये जी परिषद झाली त्यातला हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या अनुषंगानं मी बोलतोय की त्यांनी हे पुरेपूर मनाशी ठरवलं असेल की आता आपल्याला सुद्धा आक्रमक उत्तर द्यावं लागणार आहे, कारण आपल्या गच्छंतीसाठीचे जे काही प्रयत्न होत आहेत ते योग्य नाहीत आणि कुणाला तरी उत्तर प्रदेशचा मुख्यमंत्री व्हायचा आहे आणि त्यासाठीच्या या सगळ्या हालचाली भाजपमध्ये सुरू आहे. कारण Keshavprasad maurya हे आता उपमुख्यमंत्री आहेत, पूर्वी होते आणि ते मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आहे. त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे आणि त्यासाठी Amit shah यांचं बळ त्यांना मिळतंय अशी कदाचित मनोधारणा ही Yogi Adityanath यांची होऊ शकते. आणि म्हणून एक प्रचंड अस्वस्थता ही उत्तर प्रदेशच्या राजकारणामध्ये गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं आपल्याला पाहायला मिळते. एक मात्र गोष्ट नक्की की जो व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्यात जी काही बॉडी लँग्वेज या तिन्ही नेत्यांची दिसते तिला नाकारता येणार नाही आणि त्या अनुषंगानं वेगवेगळ्या बातम्या सातत्यानं आहेत. पण यापूर्वी सुद्धा Amit shah आणि Narendra Modi हे Yogi Adityanath यांच्यावर प्रचंड नाराज झालेले, आतून संतापलेले आहे की लोकसभेच्या जागा या केवळ केवळ आणि केवळ Yogi Adityanath यांच्यामुळेच घटल्या आणि त्यामुळे जो 400 पारचा नारा होता तो तर पुढे जाऊ शकला नाही. उलट 240 वर भाजपची गाडी ही थांबली आणि त्या अनुषंगानं विरोधक खूप त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप करतात आणि विरोधकांची ताकद सुद्धा जी वाढली ती उत्तर प्रदेशमध्ये भाजपची संख्या घटल्यामुळेच. आता उत्तर प्रदेशमधली राजकीय परिस्थिती वेगानं कशी बदलते, मुख्यमंत्री पदावरून त्यांना हटवलं जातं का, ते तितकंसं सोपं नसलं तरी आणखी काय वेगानं हालचाली उत्तर प्रदेशच्या राजकारणात आणि नवी दिल्लीच्या भाजपच्या राजकारणात घडतील यावर आपली नजर असेलच. पण उत्तर प्रदेशमध्ये आताची राजकीय परिस्थिती ही नीट नाही आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री Yogi Adityanath यांना धरून सुद्धा भाजपमध्ये अंतर्गत अस्वस्थता आहे, खूप काही वेगळे निर्णय होण्याची शक्यता आहे आणि म्हणून सातत्यानं भाजप नेत्यांची नजर ही उत्तर प्रदेशच्या राजकारणावर आणि Yogi Adityanath यांच्यावर आहे. हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं आपण जरूर कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर Manoj Bhoyar ऑफिशियल माझं यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते आधी सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर बटन दाबा. आपले खूप खूप धन्यवाद.